Amravati येथील सोमेश्वर महादेव संस्थानची पन्नास कोटी रुपयांची जमीन तहसीलदारांच्या बेकायदेशीर आदेशाने केवळ नऊशे साठ रुपयांना विकल्याची अतिशय गंभीर प्रकार उघडकीस आला आहे. महाराष्ट्र मंदिर महासंघ या प्रकाराचा तीव्र शब्दात निषेध करत आहे. तसेच या प्रकरणी तातडीने तहसीलदारांनी सर्व संबंधित दोषींची कारवाई करून त्यांना त्वरित अटक करावी अशी मागणी महाराष्ट्र मंदिर महासंघाने केली आहे. श्री सोमेश्वर महादेव संस्थान अमरावती तालुका जिल्हा अमरावती या धार्मिक संस्थानाच्या मालकीची मौजा पेठ अमरावती तालुका जिल्हा अमरावती येथे शेत सर्वे क्रमांक चौऱ्याण्णव क्षेत्रफळ चार हेक्टर पंच्याऐंशी आर ही शेत जमीन सादर आहे. ही शेत जमीन आहे. सदर शेत जमीन हडप करण्याच्या हेतूने सुमन कोठार यांनी तहसीलदार अमरावती यांच्या समक्ष सदर शेत जमीन खरेदी करून मिळण्यासाठी अर्ज सादर केला होता. या प्रकारात तहसीलदार अमरावती विजय सुखदेव लोखंडे यांनी कूड कायद्याच्या तरतुदीने उल्लंघन करत सदर संस्थांचा प्राथमिक आक्षेप अर्ज निकाली न काढता या प्रकरणात कोणतेही साक्ष पुरावे न घेता संस्थांच्या मालकीची पन्नास कोटी रुपये मूल्य असलेली जमीन केवळ नऊशे साठ रुपयांमध्ये खरेदी करून देण्याचा बेकायदेशीर आदेश काढला. हा आदेश सव्वीस नऊ दोन हजार चोवीस या दिवशी पारित करण्यात आला आणि आदेश पारित केल्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अपील कालावधीची मुदत संपण्यापूर्वी खरेदी सुद्धा नोंदवून घेण्यात आली. तहसीलदार विजय लोखंडे यांनी श्री सोमेश्वर संस्थांच्या शेतजमीन प्रकरणात अनियमितता करून बेकायदेशीर संस्थांच्या शेतजमिनीचे हस्तांतरण करण्याचा प्रयत्न केला आहे. यात संस्थांची आणि संस्थानाच्या भक्तगणांची घोर फसवणूक झाली आहे. तहसीलदार विजय लोखंडे यांनी तहसीलदार पदाचा गैरवापर करून या प्रकारात बेकायदेशीरपणे प्रक्रिया राबवली. कूड कायद्यातील कायदेशीर तरतुदीचे आणि शासकीय परिपत्रकाचे स्पष्टपणे उल्लंघन केले आहे. संस्थांची जमीन हडपण्याकरिता स्थानिक बिल्डर लॉबीही सक्रिय असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे तहसीलदार विजय लोखंडे यांच्या विरोधात सेवा शिस्त व नियम व इतर सक्षम कायद्यांच्या अंतर्गत विभागीय चौकशी करून कठोर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी महाराष्ट्र मंदिर महासंघाने केली आहे.
मी अनुप जयस्वाल, राज्य कोर कमिटी सदस्य, महाराष्ट्र मंदिर महासंघ. आज रोजी कैलासकुमार पनपलिया, महाराष्ट्र मंदिर महासंघाचे जिल्हा निमंत्रक यांच्यासह महसूल विभागा माननीय जिल्हाधिकारी व विभागीय आयुक्त यांच्याकडे सोमेश्वर संस्थान भाजी बाजार अमरावती यांच्या जमीन हडपण्याच्या प्रकरणात तक्रार अर्ज सादर केलेला आहे. संस्थांची तब्बल पन्नास कोटी रुपये मूल्य असलेली जमीन तहसीलदार अमरावती श्री विजय लोखंडे यांनी नऊशे साठ रुपयात खरेदी करण्याचा बेकायदेशीर आदेश पारित केल्यामुळे त्यांच्याविरुद्ध डिपार्टमेंटल इन्क्वायरी होण्यासाठी आज तक्रार अर्ज सादर करण्यात आलेला आहे.
मंदिराच्या शेतजमिनी हडपण्यासाठी प्रॉपर्टी ग्रॅबर ॲक्टिवेट झालेले आहे आणि यासाठी मंदिर महासंघाच्या वतीने राज्यस्तरीय आंदोलन घेऊन असे प्रकार होऊ नये म्हणून याचा आळा घातला जाणार आहे आणि भविष्यात प्रॉपर्टी बँक प्रॉपर्टी ग्रॅबिंगवर कायदा सक्तीचा कायदा बनवण्यासाठी मंदिर महासंघाच्या वतीने पाठपुरावा करून कायद्याची अंमलबजावणी सुद्धा करण्याचा प्रयत्न मंदिर महासंघाच्या वतीने केला जाणार आहे. नमस्कार.
महाराष्ट्र मंदिर महासंघाचे राज्य कोर कमिटी पदाधिकारी अनुप जयस्वाल आणि महासंघाचे जिल्हा नियंत्रक कैलाश पनपालिया आणि विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी आणि उपविभागीय अधिकारी अमरावती यांच्याकडे याविषयी तक्रार अर्ज सादर केला आहे. तरी तहसीलदार विजय लोखंडे सह सर्व दोषींवर कारवाई न केल्यास मंदिर महासंघाच्या वतीने रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा महासंघाने दिला असल्याचे मंदिर महासंघाचे राष्ट्रीय संघटक सुनील घनवट यांनी स्टिंग ऑपरेशन न्यूजला सांगितले आहे.
नमस्कार. अमरावती या ठिकाणी सोमेश्वर महादेव देवस्थानची पन्नास कोटी रुपयांची किंमत असलेली जमीन केवळ नऊशे साठ रुपयांमध्ये विकण्याचा घाट त्या ठिकाणच्या तहसीलदारांनी घातलेला आहे. या ठिकाणी या मंदिराची देवस्थानची जमीन कुळ कायद्याच्या नियमांचं पालन झालेलं नाहीये. मंदिराचा जो प्राथमिक अर्ज आला होता तो निकाली काढलेला नाहीये. शासकीय परिपत्रकांचं पालन त्या ठिकाणी झालेलं नाहीये आणि अशा प्रकारचा बेकायदेशीर आदेश त्या ठिकाणचे जे तहसीलदार आहेत विजय लोखंडे यांनी काढून देवस्थानची पाच पन्नास कोटी रुपयांची मालमत्ता असणारी जमीन जी आहे ती केवळ नऊशे साठ रुपयांना विकण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. या संदर्भात महाराष्ट्र मंदिर महासंघाच्या वतीने या तहसीलदारांवरती कडक कारवाई झाली पाहिजे, संबंधित सर्व दोषींवर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी या ठिकाणी आम्ही करतो आहोत. देवस्थानांच्या जमिनी केवळ अमरावतीमध्येच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी अशा जमिनी असतील, या सर्व प्रकरणांची देखील चौकशी होणं आवश्यक आहे. सोमेश्वर महादेव देवस्थानची संस्थांची जमीन जी आहे ते बिल्डरच्या घशात घालण्याचा प्रयत्न केला जातोय का? या सर्व बेकायदेशीर गोष्टींची चौकशी करण्यासाठी जिल्हाधिकारी आहेत, विभागीय आयुक्त आहेत, यांना महाराष्ट्र मंदिर महासंघाच्या स्थानीय पदाधिकाऱ्यांनी श्री अनुप जयस्वाल आहेत, श्री पनपालिया जी आहेत यांनी निवेदन देऊन तक्रार दिलेली आहे की या संदर्भात लवकर चौकशी व्हावी आणि संबंधित दोषींवरती कारवाई व्हावी, अन्यथा महाराष्ट्र मंदिर महासंघाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या संदर्भात आंदोलन छेडण्यात येईल. नमस्कार.
Uttam Brahmanwale, the sting operation news, Amravati.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.